पुणे शहर कोणाचं? मुंबई युनिव्हर्सिटी कोणाची? अरे उद्धव बाळासाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. त्या ते आलेलं आहे. त्यानंतर माननीय संजय मोरे हे दोन शब्द बोलतील. त्यानंतर युवा सेनेचे पदाधिकारी समारोप करतील.
उपस्थित सर्व शिवसेना, युवासेना, युवती सेना पदाधिकारी, मागील 2 वर्षापासून मुंबई विद्यापीठातील सिनेटची निवडणूक या गद्दार सरकारनं थांबवून ठेवली होती. 93,000 मतदार आपण या ठिकाणी नोंदवले होते, पण मुद्दाम निवडणूक दाखवायची आणि आपण नोंदवलेले मतदारांची मतदार यादीचं नावं गाळून टाकायची, ही जी पद्धत अवलंबली गेली होती ही अतिशय मतदार आपली 10-20 हजारच्या पद्धतीने येऊन मतदार घेतले होते. तरी पण आपण निवडणूक आयोगानं त्यामुळं निवडणूक जाहीर केली, पण मिंदे सरकारनं अनेक क्लुप्त्या लढवून ही निवडणूक स्थगित करण्याचा कार्यक्रम सपाटा लावला होता. उच्च न्यायालयात गेले, शेवटी.